छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या उद्या जन्म घेतला ज्यांच्यामध्ये न्याय आणि समतेचं तत्व आणि भूम्य केलं त्या के तुमच्या आमच्या सगळ्यांच्या राष्ट्रमाता राजमाताची जाऊन आहिले आणि होळकर प्रांती सावित्री या सगळ्यांच्याच कार्याला सलाम करत आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी फक्त दोन सन्माननीय आमदार साहेबांनी आदिवासी भवनाच्या संदर्भातला निर्णय घोषित केला पाटील साहेबांनी त्याला दुजोरा दिला या सगळ्या समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने मी अजून एक मुद्दा किंवा एक मुद्दा प्रस्तावित करतो तो म्हणजे पनवेल तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी उभा झालेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एक उभा झालेला आहे त्या सगळ्या आदिवासी बांधवांचं प्रतिनिधित्व करून पनवेल तालुक्यामध्ये बिरसा मुंडा आणि नाग्या कातकऱ्यांचा पुतळा उभा करण्याचा प्रस्ताव सगळ्यांना का

जमिनीचा प्रश्न पहिल्यांदा भेटला पाहिजे आणि म्हणून या देशामध्ये महाराष्ट्र राज्याला एकोणीसशे एकाहत्तर आणि सत्तर ला जो शासन निर्णय केला आणि या रायगड जिल्ह्यामध्ये जो काय दरी जमिनीचा प्रश्न जो दरी जमिनी केल्या त्या दही जमिनीचा निर्णय आणि निकाल हे आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं पाहिजे आणि ह्या दही जमिनीचा प्रश्न ठाकूर समाज आणि कातकरी समाजाच्या नावे त्याचे सात झाले पाहिजे त्याचा उदाहरण झाला पाहिजे ही मी एक माहिती करतो का जय आदिवासी दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आपल्या पनवेल तालुक्यामध्ये उरण तालुक्यामध्ये दोन हजार दहा पासून जवळपास तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव वैयक्तिक दावे दाखल केले दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस जवळपास पंधरा वर्षाचा कालावधी आहे हो पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये हे हो दावे मंजूर नाही झाले त्या काळात जे काय झालं असेल ते झालं असेल आमची विनंती आहे इथल्या सरकारला आणि इथल्या प्रशासनाला की आदिवासी समुदायाला जर जगवलं तर इथला निसर्ग टिकेल आणि निसर्ग टिकला तर इथला सगळा बाकीचा समुदाय टिकेल युनेस्को मध्ये दोन हजार तेवीस ला जागतिक इंडिजिनियस पीपलची एक कमिटी फॉर्म झाली ज्याला थर्टी बाय थर्टी नावाचं कॅम्पियन दिलं जाईल दोन हजार तीस मध्ये या देशामध्ये आणि जगामध्ये असणारे अठ्ठावीस टक्के जैवविंद समाजी गेली पाहिजे अख्यात हे एक टक्का कमी नाही झाला पाहिजे म्हणून आदिवासी समुदायाचं सहकार्य जागतिक लेवलला मागितलं गेलेलं आहे हे जागतिक लेवलचं मार्गदर्शन किंवा जागतिक लेवलचा जे काय योगदान आहे हा आदिवासी समुदाय पूर्व परंपरागत पद्धतीने करत आलेला आहे कदाचित डोंगरा राखली कदाचित राखली त्याला इतका माकडा पसरण्याच्या खाण्याची सोय केली माणसाच्या खाण्याची सोय केली आज तो खाण्याला मजबूर आहे जमिनी भरकवल्या गेल्या पुस्तक आमच्या पाठी माग कोणसा भट्टीला जातोय कुठल्या गोष्टीला जातोय आमचं म्हणणं साहेब की आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्यामधून तात्कारी लोकांचं ठाकूर लोकांचं स्थलांतर थांबलं पाहिजे गळीचा प्रश्न सुटला पाहिजे एक वेळची खात्री नाही भेटली तरी परंतु जमीन हाताला लागली पाहिजे त्याच्याबद्दल म्हणून सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा जागतिक आदिवासी दिवस हा उत्सवाचा दिवस नाहीये तुम्ही गुगल काढून बघा जागतिक आदिवासी दिवस हा आदिवासी लोकांच्या अधिकारांच्या जनजागरणाचा मुद्दा आहे आणि म्हणून आमदार साहेबांनी दोन्ही आमदार साहेबांनी ते काय इथं सुरू वाचन केलं त्याच्यामध्ये अधिकाऱ्याची भाषा आहे ही अधिकाऱ्याची भाषा तुम्ही आम्ही सगळेजण या रॅली तो घराघरापर्यंत घेऊन गेलो पाहिजे आणि पुढच्या वर्षभरापर्यंत पुढच्या जानेवारी सव्वीस जुलैपर्यंत वैयक्तिक जमिनीचा प्रश्न दैत जमिनीचा प्रश्न निकाल लागला पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी या प्रशासनाला आणि राज्य सरकारला विनंती दिली पाहिजे आणि आपण एकजुटीचा संदेश घेतला पाहिजे एकजूट होण्याचा दिवस